हॅलो मित्रांनो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण स्कॉलरशिप स्कॉलरशिप परीक्षा दोन हजार चोवीस अगदी जवळ आलेली आहे आणि आपल्याला त्याची तयारी करायची आहे. त्यासाठी आपण तयारी सुरू करत आहोत. चला, आजचा टॉपिक छान आहे जो तुम्हाला परीक्षेला अवलंबून असा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. छान अशी मज्जा येणार आहे. बघा, या ठिकाणी तुमच्यासाठी स्पेशल स्कॉलरशिप बॅच सुद्धा चालू आहे. जर तुम्हाला जॉईन करायचे असेल तर झूमवर क्लास होतो रोजच्या रोज रात्री आठ ते नऊ. तुम्हाला याच्यामध्ये खूप छान अशी माहिती आणि खूप छान असं शिकवलं जात आहे, तर तुम्ही यासाठी संपर्क करू शकता. त्याचबरोबर यामध्ये हे सगळे फीचर्स आपण शिकवतो. याची फीस चारशे नव्याण्णव आहे, परंतु तुम्ही जर हा व्हिडिओ उशिरा बघताय तर याची फीस तुम्हाला कमी करून मिळेल जेवढे तुमचे दिवस राहतील त्याप्रमाणे. त्याचबरोबर सहा प्रश्नपत्रिका सुद्धा आम्ही तुम्हाला देत आहोत, भाग एकच्या तीन, भाग दोनच्या तीन, फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. या फोनवर, या नंबरवर फोन पे, गुगल पे करा आणि तुम्हाला ते मिळून जाईल. बघा, त्या सांगतो ना, बघा असं कसं झालं? कोणाला बुक दिलं ते मला. इंग्लिशमध्ये आज आपल्याला दुसरा टॉपिक आहे तो म्हणजे बघा, formation of words using given letters and alphabet. Formation करायचं दिलेले शब्द वापरून. हा टॉपिक तसा खूप अवघड नाहीये, सोपा आहे. आपण बघूया. दिलेले शब्द किंवा अक्षर जे आहेत ना, शब्द दिले असतील तुम्हाला किंवा अक्षर दिले असतील, ते अक्षर आणि शब्द वापरायचे आणि त्यापासून शब्द तयार करायचे पुन्हा. तर अशा पद्धतीचा आहे. आपण एक एक प्रश्न बघू. प्रश्नामधून तुम्हाला समजेल की काय त्यांनी सांगितलं आहे, काय प्रश्न विचारले, कशा पद्धतीनं. ठीक आहे. पहिला प्रश्न बघा. पहिला प्रश्न, हा हा प्रश्न बघा पहिला. Select the group of letters, form the name of thing used in rainy season. Rainy season मध्ये वापरली जाणारी एक वस्तू या ठिकाणी कोणते लेटर टाकल्यानंतर होईल असं त्यांचं आहे.
Sir, option number one.
sir, पर्याय क्रमांक दोन. Option number two. Sir, पर्याय क्रमांक
Number Option number two.
U B L. Option number two.
Yes, very
U B L option number two.
Sir, option number two.
Sir, option number two.
nice, correct. Your answer is correct. Very good. हे बघा, you umbrella, umbrella साठी काय येईल? यू बी एल. हे उत्तर तुमचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे आपला, तो म्हणजे हे जे दिलेलं आहे ना, यामध्ये find the name of professional from the given.
नाही दिसत गणित.
हा,
सर, पर्याय क्रमांक तीन.
पर्याय क्रमांक तीन.
तीन, तीन बरोबर आहे.
पर्याय क्रमांक सर, मला नाही दिसत.
इथं कारपेंटर झालं. हा,
कार्पेंटर.
दिसत नाहीये? दिसतंय की नाही? ओके, कोणाला दिसत नसेल तर मीटिंग मीटिंग लेफ्ट होऊन पुन्हा जॉईन व्हा, म्हणजे दिसेल.
सर, दिसतंय.
हा, ज्यांना दिसत नाही त्यांनी मीटिंग लिव्ह करा आणि पुन्हा जॉईन व्हा. बघा, त्यातलं हे तीन नंबरचं बरोबर आहे. आपण जर पुढे गेलो तर बघा या ठिकाणी डॉग असं होतं, डॉग असं होतं, तर गोट कसं होणार?
Sir, option number one.
Sir, option
Number one.
Option number one.
sir, पर्याय क्रमांक एक.
पर्याय क्रमांक एक.
Right, G O A T, goat.
पर्याय तीन.
Very good, correct answer. बघ काय म्हणतो, select the first letter of each of the words given in the box and form the new word.
पर्याय क्रमांक
Select the group which of the word belongs to. पहिल्या याच्यातलं एम घ्याय.
पर्याय क्रमांक तीन.
रूट क्रमांक तीन.
Option number three.
Very good, option number three, mango. याचं एम घेतलं, याचं ए घेतलं, N घेतलं, याचं
Sir, option number
सर, डबल.
जी घेतलं. या मँगो मध्ये मँगो काय आहे तर फ्रूट आहे, म्हणून तीन नंबर आलं, बरोबर?
पर्याय क्रमांक तीन.
Yes, right. Okay, next बघा, फिल इन the blanks, वाचा आणि उत्तर द्या.
पहिल्यापासून प्रश्न घ्या.
Number one. Option number one.
Option number one.
पर्याय क्रमांक एक. सर, पर्याय क्रमांक एक.
Telephone.
पर्याय क्रमांक एक.
पर्याय क्रमांक एक. सर, पर्याय नंबर एक.
राईट, बरोबर. Rearrange the given letters in correct order and select the name of the word.
sir, पर्याय क्रमांक दोन.
पर्याय क्रमांक टू. पर्याय क्रमांक दोन.
सर, पर्याय क्रमांक दोन.
पर्याय क्रमांक
Nice, very good, बहुत ही बढ़िया. नेक्स्ट,
तर पर्याय क्रमांक तीन.
एरोप्लेन. पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक तीन.
Number three.
पर्याय क्रमांक तीन.
पर्याय क्रमांक
पर्याय क्रमांक तीन.
पर्याय क्रमांक तीन.
एरोप्लेन.
आता थोडा मोठा प्रश्न, याचं उत्तर द्या.
Sir, option number one.
याचं बघितलं का प्रश्न आधी तुम्ही?
Sir, option number one. Number one.
बघितला पण?
हो.
Sir, option number three.
Option number one.
Sir, option number one.
सेकंडचं A A chair T H A I R.
Option number one.
Sir, पर्याय क्रमांक एक.
Option number one.
Yes, option number one बरोबर आहे. व्हेरी गुड, छान. याचं उत्तर द्या.
Sir, option number two.
Option number two.
Sir, option number two.
इतकं कसं फास्ट येतं रे तुम्हाला?
Sir, option number two. Sir, option number
प्रत्येक गटातील वेगळा शब्द ओळखा आणि निवडल्यावर शब्दातील सगळ्यांना समजायला का बरं हे? सगळ्यांना समजेल?
हो. हो सर.
कुणाला काही प्रॉब्लेम?
हो सर.
हो सर.
मॅडग्रास.
त्यामध्ये
Sir, gold phone
fan
हा
number.
Table मानव ग्रास मानून नाही पण ग्रास जी गोल्ड.
फॅन, मॅट, ग्रास, टेबल याच्यातलं जी घेतलं. त्यानंतर इथं क्रो, ऑक्स, स्पॅरो, पिकॉक हे सगळे बर्ड्स आहेत. हे वेगळं, ऑक्स वेगळं आहे, ओ घेतलं. बेंच, ब्लॅकबोर्ड, लेमन वेगळं आहे म्हणून एल घेतलं.
ॲनिमल आहे.
लायन, बियर, टायगर हे वाईल्ड ॲनिमल आहेत. डॉग वेगळे आहे म्हणून डी घेतलं. गोल्ड तयार.
पेडिग्री.
माईक बंद करा, कुणाचा चालू माईक ते? चला करा उत्तर द्या या प्रश्नाचं.
Sir, option number four.
Sir, option number four.
Option number four.
Sir, चार number.
Number four. Sir, four.
Sir, option number four.
Very good.
पर्याय क्रमांक चार.
हे बघा.
Sir, option number two.
दोन.
Option number two.
Option number two, sir.
Sir, पर्याय क्रमांक दोन.
Option number two.
Option number two.
C. Sir, option number three.
Sir, option number
Number three. Option number three.
Three. Option number three.
Sir, पर्याय क्रमांक तीन.
C.
Sir, पर्याय क्रमांक चार. सर, चार number.
Sir, Number three.
Sir,
पर्याय क्रमांक चार.
आता सगळ्यांनी शांत बसा बरं, बोलू नका विनाकारण. आता झाले प्रश्न, आता शेवटचा आहे का आणखी एक? संपले. समजलं का सगळ्यांना?
हो सर.
हो सर.
हो.
छान उत्तर दिले तुम्ही सगळ्यांनी.
हो सर. हो सर. हो सर.
येस, खूप सुंदर उत्तर दिले तुम्ही आणि सगळ्यांचे उत्तरे बरोबर आले. आता
सर,
बोला, काय म्हटलात? आता पुढचा प्रश्न आहे व्होकॅब्युलरी मधला.
ॲप वर टेस्ट घ्या.
या चॅप्टरवर, इतक्या सोप्या चॅप्टरवर काय करायची टेस्ट? हा, आता पुढे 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 जातो. दोन मिनिटं हा.
सर, पुढला चॅप्टर घ्या की.
घेतोय घेतोय, थांबा जरासं एक मिनिट.
पुढला चॅप्टर घ्या की. पुढला चॅप्टर घेतो घेतो.
आता बोला बरं, बोला ना आता. सांगतोय शांत बसा तर नाही लक्षात येत तुमच्या. एक मिनिट थांबा फक्त, चालू करतो सगळ्याचे माईक मी. एक मिनिट वेळ द्या मला फक्त, मला एकदा ते. ओके, चला पुढचा आपला जो टॉपिक आहे यामधला तो आहे व्होकॅब्युलरीचा. त्याच्यामध्ये काही शब्द वगैरे असतात ते बघूयात आपण. अं, पुढच्या टॉपिक मधला पहिला प्रश्न आहे बघा स्क्रीनवर तुमच्या. सोपा आहे हा. पुढचा टॉपिक सुद्धा सेम आहे तसाच आहे, सोपा सोपा. काय म्हटलं बघा, if cup saucer then key
Sir, sir, पर्याय क्रमांक तीन.
पुढे पुढे देत नाही. Sir, option number three.
पर्याय क्रमांक तीन.
lock.
तीन.
Very good, very good.
Option number three.
Yes.
सर, स्क्रीन स्क्रीनवर प्रश्नच येत नाही.
खरं का? आता बघा.
सर, हा प्रश्न झाला.
सर, हा प्रश्न झालाय.
झाला?
झालाय सर.
अच्छा, ओके
हो सर, झाला.
ओके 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 म्हणजे त्यातले प्रश्न आपण घेतले.
हम्म.
हम्म.
सर, तुम्ही दिसत नाही.
एक मिनिट, आपण ना काय करू मग आता?
बरोबर, लाल नाही टोमॅटो मिळाले. काय सांगता आम्ही लाल लाल आणायचे ना. हे कुणाकडनं आणलं?
चला, आपल्याकडे एक दहा मिनिटं आहेत आणखीन. आपण ना एक वेगळ्या टॉपिक कडे जाऊयात. हे सोपे प्रश्न होते, ते पटकन संपले. ठीक आहे, काही हरकत नाही, संपू द्या. आपण टेन्स शिकूया. You know tense, सगळ्यांना माहिती आहे का टेन्स?
माहिती आहे सर.
मराठीमध्ये काळ, मराठीमध्ये काळ, मराठीमध्ये काळ.
सर सर
Yes sir.
Yes, हे बघा टेन्स. आता टेन्स मध्ये किती प्रकार असतात बरं?
सर तीन.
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 तीन प्रकार. पहिला प्रकार सांगा, पहिला.
Past
Past tense.
Past tense.
Past future. Present, past, future.
हा, एक minute, right. Present tense.
Present, past, future.
Past, future tense.
आता ना
Past आणि future tense.
Future tense.
Future tense.
okay right, present tense, past tense, future tense. ऐका आता, आता ना मी दुसऱ्या मोबाईलवर जॉईन होतो. आता मी ज्याला सांगेल त्याने उत्तर द्यायचं, सगळ्यांनी उत्तर देऊ नका, ते गोंधळ व्हायला लागला. असा गोंधळ आपल्याला करून चालणार नाही ना क्लासमध्ये. बघा आता मी ज्याला विचारतो त्यानेच उत्तर द्या फक्त. सगळ्यांना प्रश्न मिळणारे, कारण याच्यामध्ये भरपूर सारे प्रश्न आहेत. आपल्याकडे विद्यार्थी जेवढे आहेत तेवढे प्रश्न याच्यामध्ये आहेत खूप सारे. पहिला प्रश्न माझा आहे, हम्म, पहिला प्रश्न आहे माझा केतनला. केतन, प्रेझेंट टेन्स मध्ये पहिला टेन्स कोणता असतो? पुन्हा एक असतो प्रेझेंट टेन्सचा, जो प्रेझेंट टेन्स मध्ये चार प्रकार आहेत, तर पहिला प्रकार माहिती आहे का तुम्हाला केतन काटकर?
नाही सर.
नाही, ओके. बरं, त्याच्यानंतर सानवी सांग बरं, पहिला प्रकार माहिती आहे का सानवीला?
नाही sir.
Simple present tense.
Very good, nice. ज्यांना माहित नाही ना त्यांनी लिहून घ्या वहीवर, हे मी जे सांगतोय ते लिहून घ्या.
प्रेझेंट टेन्स मध्ये पहिला प्रकार असतो simple present tense, simple present tense. Okay. त्यानंतर दुसरा प्रकार मला सांगा, दिवेकर, श्रीपाल दिवेकर माहिती आहे का तुम्हाला दुसरा प्रकार?
नाही.
नाहीये. ओके. त्याच्यानंतर चैतन्य माहिती आहे का तुम्हाला पुढचा प्रकार? चैतन्य, आवाज येतोय माझा?
सर नाही.
नाही. ओके. त्याच्यानंतर दीपसाई माहिती आहे पुढचा प्रकार?
माहिती आहे, सांगू?
हा सांग.
Continue present tense.
Continue present नसतं, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स.
हा sir, present continuous tense.
Okay. त्याच्यानंतर तिसरा ईश सृष्टीला माहिती आहे का? सृष्टी जगदाळे.
नाही सर.
लियाना पुढचा सांगा.
सर मी सांगू?
नाही नाही, ज्याला विचारतो त्यांना सांगा फक्त. लियाना माहित आहे का तिसरा प्रकार?
नाही सर.
ओके. मसिरा माहित आहे का पुढचा प्रकार?
नाही सर.
राजनंदिनीला माहित आहे का?
नाही सर.
समृद्धी, शिवराज पांचाळ,
नाही सर.
सोहम,
सर.
स्वरा मस्के.
सर हा कितवा धडा आहे?
Present perfect tense.
काय सांगितलं एकदा पुन्हा सांगा.
सर हा कितवा धडा आहे?
Present perfect tense.
Present perfect tense, very good.
Sir हा कितवा धडा आहे?
Present हा आहे पुढे आहे, अगदी दूर म्हणजे तो आहे बघा one twenty eight page, twenty eight नंबरचा chapter, page one one five. त्याच्यानंतर पुढे हा हा शेवटचा सोहम, सोहम माहिती आहे का तुला?
आई मिळाला. नाही सर.
ओके, तर माझ्याकडे लक्ष द्या आता, ते शोधायचा प्रयत्न करू नका, मी काय सांगतो ते ऐका.
मिळाला काही.
प्रेझेंट टेन्स मध्ये चार प्रकार असतात. पहिला प्रकार आहे सिंपल प्रेझेंट टेन्स, दुसरा आहे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, तिसरा आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स आणि चौथा आहे present perfect continuous tense. Present perfect continuous tense, continuous tense. त्यानंतर पास्ट टेन्स मध्ये सेम ॲज असंच बघा, बघून घ्या आधी, समजून घ्या, काय घाई करू नका. पुस्तकात तुम्हाला दिसणार नाही ते, माझ्याकडे बघा फक्त. Simple past, टेन्स. त्याच्यानंतर पास्ट. इथं जसं प्रेझेंट जिथं वापरलं का तिथं तिथं आता पास्ट वापरायचं, प्रेझेंटच्या ठिकाणी पास्ट वापरायचं, पास्ट कंटिन्युअस टेन्स, त्यानंतर पास्ट परफेक्ट टेन्स आणि past perfect continuous tense. Okay, हे पहिल्याचे चार, हे दुसऱ्याचे चार, आता तिसऱ्याचे चार. दीपसाई सांग बरं, पहिला सांग दीपसाई, आता पुढचा पहिला.
हे बघ, हा ते हे वाक्यरचना काळानुसार.
राजनंदिनी सांगतेस का?
नाही माहित सर.
मग माईक बंद करा प्लीज. ज्यांचे माईक चालू आहेत त्यांनी बंद करून घ्या. सानवीचं चालू आहे, दिवेकरचं चालू आहे, जाधवचं चालू आहे, बंद करा माईक ते. हा सांगा, इथं इथं कोण सांगतंय? एक जण सांगा.
सर मी सांगू?
सांगा.
सर मी सांगू?
सांगू?
हा.
Simple future.
Simple future tense.
Yes, simple future tense. त्याच्यानंतर दुसरा असतो हा.
Sir past tense.
Sir ये
नाही, या प्रेझेंटच्या ठिकाणी फ्युचर टाका ना आता.
Continuous tense.
Future,
Future continuous tense.
हा फ्युचर कंटिन्युअस. त्यानंतर future
Future continuous.
Perfect tense.
Future present.
Future perfect continue tense.
आणि शेवटचा future perfect continuous tense.
Perfect continuous tense.
Yes, future perfect continuous tense. असे टेन्सचे ट्वेल्व टाईप असतात, बारा म्हणजे एका याचे तीन मुख्य तीन, पहिला, दुसरा, तिसरा, आणि प्रत्येकाचे पुन्हा चार चार, हे चार, हे चार, हे चार, चार त्रिक बारा, अशा पद्धतीने बारा प्रकार <clears throat> असतात. आता पहिल्यामध्ये काय असतं ते आपलं
Sir स्क्रीन काळी झालीये.
असं का? मला तर दिसते व्यवस्थित बघा. तर आता आपल्याला सिम्पल प्रेझेंट टेन्स बघायचा आहे, त्याच्यानंतर प्रेझेंट कंटिन्युअस बघायचा आहे, प्रेझेंट परफेक्ट बघायचा आहे, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस बघायचा आहे. असं एक एक करत सगळे टेन्स आपल्याला समजून घ्यायचे आहेत. आज तुम्ही फक्त एकच काम करा, हे तुम्हाला लिहिता एक अं, मी एक ना इमेज टाकतो, फोटो टाकतो सगळ्या टेन्सचा ग्रुपवर, तुम्ही ते सगळं लिहा आणि ग्रुपवर पुन्हा सेंड करा लिहून, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते समजेल. उद्या आपण याचे, आता समजा आपण पहिला टेन्स बघितला या ठिकाणी सिम्पल प्रेझेंट टेन्स बघा, थोडं सांगतो याच्याबद्दल. तर सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये तुम्हाला राजनंदिनी कशाला लिहिते ग?
सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये याचं स्ट्रक्चर असतं यस, यस म्हणजे सब्जेक्ट, त्यानंतर व्ही वन, याला एस किंवा ई एस लागलेलं असतं कधी कधी, आणि प्लस ओ, अशा पद्धतीने याचं स्ट्रक्चर असतं. तर या स्ट्रक्चर बद्दल आपण उद्या बोलणार आहे. जसं राम ईट्स अ मँगो, तर राम आंबा खातो. हे झालं आपलं साधा वर्तमान काळ म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स. राम आलं, त्याला राम म्हणजे कोणी नाऊन आलं कुणाचं बी, तर त्याला एस लागत असतं आणि पुढं अ मँगो. हे आहे ऑब्जेक्ट, हे आहे वर्ब आणि हे आहे सब्जेक्ट. इतकं समजलं का छोट्या छोट्या गोष्टी?
हो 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 हो.
हो सर.
हो हो हो, सगळ्यांना समजलं?
हो सर.
तर मी असं एक फोटो टाकतो तुम्हाला ग्रुपवर
हो सर.
हो सर.
याचा, सगळ्या टेन्सच्या नावाचा आणि याचा, हे जे सूत्र आहेत हे सुद्धा तुम्ही लिहून काढा फक्त. माहिती मी उद्या सांगणार तुम्हाला पूर्णपणे. ठीक आहे?
सर, उद्या टेस्ट कुठली आहे?
हो.
टेस्ट उद्या आपला दुपारी जो टॉपिक झाला का? कोणता झाला दुपारी टॉपिक, आठवतं का नाही?
सरळ सरळ व्याज.
कधी हा किती वाजता आहे?
सरळ व्याज.
त्याच त्याची परीक्षा उद्या होईल. ओके,
हो सर.
सरळ व्याजची परीक्षा उद्या होईल.
सर.
तुम्हाला मी पेपर देतो, साधारणतः दुपारी येईल पेपर, आणि मग तुम्ही छान सोडवा. तुम्हाला सरळ व्याज तर आलंच पाहिजे, शिकलात ना तुम्ही छान आता सगळ्यांनी.
हो सर.
हो सर. हो सर.
तर मग तुम्ही ते.